महाराष्ट्र म्हटला की छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्णत्व नाही आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की त्यांचे अद्वितीय असे किल्ले आले. त्यामुळं मी सिंधुदुर्ग या किल्ल्यावरती जाण्यासाठी निघालो आहे. अर्थात समुद्रातून आपल्याला जायचं आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा एका बेटावर वसलेला असल्यामुळं मालवण किनाऱ्यावरून सहज उपलब्ध असलेल्या होडीमार्गे, बोटीमार्गे, म्हणजे त्याला फेरी म्हणतो, त्याद्वारे जाण्याचाच तो मार्ग आहे. फेरीला एका व्यक्तीसाठी साधारणपणे 100 रुपये वगैरे लागतात आणि पोचण्यासाठी साधारणपणे 15 मिनिट लागतात. अर्थात फेरीवाले अर्थात काळजी घेतात आणि त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे अंगावरती जॅकेट, म्हणजे पाण्यातून वाचण्याचं एक जॅकेट परिधान करून निघायचं आहे. किनाऱ्यावरून सिंधुदुर्ग किल्ला अतिशय भव्य आणि देखणा दिसतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती किल्ल्यावर जाऊन किल्ला पाहणे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला असल्यामुळं त्याचं एक वेगळंच आकर्षण आहे. आज आपण किल्ल्याची परिपूर्ण माहिती काही भागांमध्ये पाहणार आहोत. या भागामध्ये आपण किल्ल्यापर्यंत कसे पोचणार याबद्दलची माहिती घेत आहोत. अर्थात मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी फेरीच्या माध्यमातून काही वेळाच्या अंतराने आपण या किल्ल्यावरती पोचणार आहोत. समुद्री किल्ला आणि अत्यंत भक्कम तटबंदी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा आहे. सगळ्यात विशेष म्हणजे या किल्ल्यामध्ये किल्ल्याची जी रचना आहे ती वास्तुशास्त्राप्रमाणे असून किल्ल्याच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये प्रचंड जडत्व निर्माण केलेलं आहे. हिरोजी इंदुलकरांनी बांधलेला हा किल्ला अत्यंत बघण्यासारखा आहे. माणूस जन्माला आल्यानंतर त्यानं काही बघितलं नाही तरी चालेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले जरूर पाहावेत. त्याच आश्चर्यापैकी एक आश्चर्य म्हणजे सिंधुदुर्गचा किल्ला. फेरीतून उतरल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दरवाजा दिसतच नाही. थोडंसं आडवाट आणि आडवळणाने मग आपण पुढं गेलो की मग आपल्याला दरवाजा दिसतो. मी या पायरीला शतशः वंदन करून मग किल्ल्यामध्ये प्रवेश केला.